हा.
मारत आहे.
हा.
म्हणजे तुम्ही आता आजूबाजूला
फवारणीच करताय तुम्ही?
नेहमीच करते.
तर तुम्ही आजपर्यंत फवारणीमध्ये बघितल्या गेलं तुमच्या डोळ्यांना, तर असं वाण वाटत आहे का कोणतं?
नाही नाही नाही.
बरं, हे वाण तुमच्या गावात किती ठिकाणी बघितलं तुम्ही?
आम्ही तीन कास्तकाराकडे वाटते बा असं.
तीन कास्तकाराकडे बघितलं आणि तुम्हाला काय वाटतं या वाणाबद्दल?
तीन नाही, ते आहेत ना चार.
चार. अच्छा, तर सगळीकडे सारखीच आहे?
हो.
आणि आतापर्यंत आता तुम्ही सगळीकडे दुसरीकडे पण दुसऱ्या व्हरायटीवर फवारणी करत असाल?
अशी नाही. नाही.
दुसरे लोक इथे येऊन राहिले, आमच्या शेतात बोंबलून राहिले, ते सोयाबीन कोणती होय, सोयाबीन कोणती होय.
औषधी सांगा म्हणते.
औषधी नाही.
औषधी सांगा म्हणते.
हे सोयाबीन आमच्या शेंगाले शेंगा नाही म्हणते, तुमच्या एवढे शेंगा कुठून आल्या म्हणते, आमच्या याले माल नाही म्हणतो असा.
पेरलं तेच जमीन, तेच माती, तेच बियाणं तेच. काही लोकांच्या वावरात असे
तुमचं बियाणं
100 शेंगा आहे.
हो हो.
आज एक गोष्ट
बरं, मला सांगा, परत आल्या तरी याला फवारणी करू राहिले.
हा.
वर चालू आहे, परत फुल चालू आहे.
अजूनही फुल चालू आहे, तर भरण्यास आणि येण्यासाठी धरून राहिला ना.
नाही, त्यात फरक आहे ना.
बरं, अशी जात तुम्ही बघितली का की जिला खालून शेंगा भरत आल्या तरी वरती परत आणखी शेंगा लागते?
नाही नाही.
अशी जात बघितली का?
नाही ना, तेच तर म्हणून राहिलो आम्ही, मग मागे म्हटलं.